एक मोठी घडामोड घडलेली आहे. कल्याणमध्ये 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करणारा नराधम जो होता Vishal Gawali, त्यानं आपलं आयुष्य संपवलंय. होय, विशाल गवळीनं आत्महत्या केली आहे. गेल्या 3.5 महिन्यांपासून तो तळोजा कारागृहात होता आणि आज पहाटेच्या सुमारास विशाल गवळीनं आत्महत्या केल्याची माहिती समोर आलेली आहे. विशाल गवळीनं गळफास घेत आपलं आयुष्य संपवलेलं आहे. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय, तळोजा जेलमध्ये हा प्रकार घडलेला आहे. अभिजित देशमुख आपले प्रतिनिधी थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. अभिषेक, काय सांगाल, नेमकं काय कारण आहे आणि कधी हा प्रकार समोर आलाय?
नराधम Vishal Gawali आहे, याच्या विरोधात यांनी डिसेंबरमध्ये एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करत तिची हत्या केली होती. या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याची जी रवानगी आहे ही तळोजा जेलमध्ये करण्यात आली होती. तसं या घटनेनंतर कल्याणमध्ये एकच संतापाचं वातावरण पाहायला मिळालं होतं. अनेक मोर्चे, आंदोलनं निघाली होती. या Vishal Gawali या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली जात होती. या पार्श्वभूमीवर सरकारने देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतली होती. हा जो खटला होता फास्ट ट्रॅकवर चालवण्याचा देखील निर्णय घेण्यात आला होता. विशाल गवळीच्या विरोधात जी चार्जशीट आहे, चार्जशीट देखील फेब्रुवारी महिन्यात दाखल करण्यात आली होती. हे सगळं सुरू असतानाच आज पहाटेच्या सुमारास विशाल गवळीने तळोजा जेलमधील कारागृहामध्ये गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना सध्या समोर येते. त्यामुळे एकच खळबळ सध्या उडालेली पाहायला मिळते. नागरिकांमधून एक समाधान व्यक्त करण्यात येते, तर दुसरीकडे आता विशाल गवळीचे कुटुंबीय तसेच त्यांचे वकील हे सध्या तळोजा कारागृहाच्या दिशेने गेल्याची देखील माहिती आहे. विशालचा मृतदेह हा पंचनामा करून जे जे रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात येणार असल्याची देखील सध्या माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.